लोकसेवेचा वसा, केरेवाडीच्या मातीतील तेजस्वी हिरा रमेश पाटील यांचा वाढदिवस. जिद्द असेल तर शून्यातून विश्व कसं निर्माण करता येतं, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे केरेवाडीचे सुपुत्र आणि ऐश्वर्या कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा श्री रमेश नामदेव पाटील. आज त्यांचा वाढदिवस. त्यानिमित्ताने त्यांच्या संघर्षातून यशाकडे गेलेल्या आणि माणुसकी जपलेल्या अष्टपैलू प्रवासाचा हा विशेष आढावा. मातीतून आभाळाला गवसणी, एक प्रेरणादायी प्रारंभ. केरेवाडीच्या सोनेरी मातीत बालपण संस्कारित झाल्यानंतर रमेश पाटील यांनी केवळ पुस्तकी शिक्षणावर न थांबता उद्योजकतेचे स्वप्न उराशी बाळगले. मिरज पंढरपूर मार्गावरील नागज फाटा ही त्यांच्या स्वप्नाची पहिली कर्मभूमी ठरली. ज्या काळात संपर्काची साधने दुरापास्त होती, त्या काळात त्यांनी सुरू केलेले STD booth हे केवळ व्यवसायाचे केंद्र नव्हते, तर हजारो मनांना जोडणारी संवादाची खिडकी होती. ग्रामीण भागातील डिजिटल क्रांतीचे प्रणेते. दूरदृष्टी आणि काळ ओळखण्याच्या क्षमता हे रमेश रावांच्या यशाचे गमक. ग्रामीण भागात जेव्हा फॅक्स हे नावही अनेकांसाठी नवीन होतं, तेव्हा त्यांनी ही सुविधा उपलब्ध करून देऊन शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या कामाला अश्वगती दिली. तालुक्याच्या ठिकाणी जाण्याचा वेळ वाचवून शेतकऱ्यांसाठी ते खऱ्या अर्थाने फॅक्सवाला देवदूत ठरले. तंत्रज्ञानाचा हा स्पर्श केरेवाडी नागज परिसरासाठी एक नवीन पहाट घेऊन आला. कर्तृत्वाचे ऐश्वर्य आणि सामाजिक बांधिलकी. वडिलांच्या कष्टाचा वारसा आणि स्वतःच्या कष्टाची जोड देऊन त्यांनी ऐश्वर्या कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून आपली वेगळी मोहर उमटवली. मात्र यशाच्या शिखरावर पोहोचूनही त्यांचे पाय मातीशी जोडलेले राहिले. राजकीय श्रीगणेशा. 1995मध्ये विकास सोसायटीच्या संचालक पदापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास आजही लोकसेवेच्या रूपात सुरू आहे. वारीचा वारसा. पंढरीच्या वाटेवर चालणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करण्यात त्यांना आत्मीय आनंद मिळतो. चहा, नाश्ता आणि पाण्याची सोय करून ते अतिथी देवो भव ही संस्कृती जपत आहेत. शुभेच्छांचा वर्षाव. संवाद क्रांतीचा हा प्रणेता, एक यशस्वी उद्योजक आणि संवेदनशील समाजसेवक अशा त्रिवेणी संगमाचे नाव म्हणजे रमेश नामदेव पाटील. त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाला आणि वाढदिवसाला संपूर्ण परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शब्दाने जोडली मने, कष्टाने सजले नाव, लोकसेवेच्या ध्यासाने उजळला सारा गाव. अशा या लोकधीमती आणि अष्टपैलू व्यक्तिमत्वास उदंड आयुष्य लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. उपसंपादक नितीन कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.